समावेश करण्याचा निर्णय घेतल्याचं वैष्णव यांनी आज सांगितलं. आगामी जनगणनेत जातनिहाय गणना करण्याच्या निर्णयाचं भाजपा नेत्यांसह रालोआच्या सर्व घटक पक्षांनी स्वागत केलं आहे. विरोधी पक्षांनीही हा निर्णय स्वागतार्ह असल्याचं म्हटलं आहे. हा निर्णय ऐतिहासिक असल्याचं गृहमंत्री अमित शाह यांनी म्हटलं आहे. सामाजिक समानता आणि प्रत्येक समूहाच्या अधिकारांप्रती कटिबद्धतेचा संदेश या निर्णयातून मिळाला असल्याचं शाह यांनी म्हटलं आहे. काँग्रेसनं कित्येक दशकं सत्तेत असताना जातनिहाय जनगणनेचा विरोध केला आणि विरोधी पक्षात असताना त्यावर राजकारण केलं अशी टीका शाह यांनी केली. बिहारचे मुख्यमंत्री नितीशकुमार यांनीही या निर्णयाचं स्वागत केलं आहे आणि सरकारला धन्यवाद दिले आहेत. केंद्रीय मंत्री चिराग पासवान आणि रामदास आठवले, मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनीही या निर्णयाचं स्वागत केलं आहे. सरकारच्या योजनांचा लाभ खरोखर गरजू व्यक्तींना मिळून त्यांचा विकास करण्यासाठी जातनिहाय जनगणनेची आकडेवारी धोरणकर्त्यांना उपयुक्त ठरेल असं त्यांनी म्हटलं आहे.
सामाजिक न्याय शेवटच्या घटकापर्यंत जर पोचवायचा असेल तर या जनगणनेच्या माध्यमातनं समाजामध्ये कोण मागे राहिलेला आहे याचा एम्पिरिकल डेटा देखील येईल आणि त्यामुळे आपल्याला योग्य लोकांना योग्य सवलती देऊन या देशाला आणि सर्व समाजांना वेगाने पुढे नेता येईल. या दृष्टीनं हा अतिशय ऐतिहासिक निर्णय आहे.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या निर्णयाचं स्वागत करत यामुळे देशात आर्थिक आणि सामाजिक समानता येईल अशी प्रतिक्रिया दिली आहे. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनीही या निर्णयाचं स्वागत करत सामाजिक समतेच्या दिशेनं टाकलेलं हे महत्त्वाचं पाऊल आहे अशी प्रतिक्रिया दिली आहे. जातनिहाय जनगणना करण्याच्या सरकारच्या निर्णयाचं काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी